तर एवढे लोकांबरोबर चोर येणार का? मग तो हात कशा लावला पहिला? त्यांनी हात कशा लावला? त्यांनी हात का लावला पहिला? त्यांनी हात लावला. तुम्ही कमी करा. तुम्ही चुकीचा केलाय, चुकी तुम्हीचा केलाय. आतमध्ये नाही आलो. व्हिडिओ चेक करा, कॅमेरा. हा, तुम्ही खाली बोला. करप्शन तुम्ही आहे, खोटं काम तुम्ही केलंय आणि तुम्ही आवाज करायचा नाही. तुम्हाला आवाज तर तो तुम्ही कशाला बोलताय? हा ठीक आहे ना, तो तुमच्याशी काय बोललं का? ते सोसायटी त्यांना व्हिडिओ कव्हर करायला सांगितलंय.
तुमच्याशी काही संबंध नाहीये.
पण तसं तुमच्या मुलाला सांगायला पाहिजे ना.
तुम्ही त्या गुंडा लोकांना तुम्ही चुकीचे आहे.
तुम्ही सांगा मला. तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला आतमध्ये जाऊन तुम्हाला फोटो काढून देतो ना.
गोष्ट होती की Hitendra ठाकूरांना यांची भीती होती. Hitendra ठाकूर यांना Hitendra ठाकूरांच्या नावाने हे कापायचे. आज ती भीती निघून गेली त्यांची. ती भीती तुम्ही कधी दाखवणार?
आता ती बघ, आम्ही कोणाला अ, धमकावणार नाही. आम्ही जे कायद्याच्या मार्गाने तेच करणार.
तुम्ही भूमिपुत्रच का इकडे?
हो, बाय बर्थ.
तुमच्या नावाने ओळखायची की राजधानी चालवणारे तिथे राहतात.
सगळं ओळख ओळखायचं.
मग आता पस्तावा वाटतो का तुम्हाला?
आता वाटतो ना, काय करणार पण त्याला.
पार्किंग ओपन होती. ओपन होती हो. मग आता हे अचानक आज तुम्हाला कळलं की तिथे पाच गाड्यांसाठी अमेंडमेंट झालेलं आहे.
पहिलं प्लास्टिक मारून बंद करून टाकलं, आता तर भिंतच टाकून दिली.
हो.
आणि स्टील हे लास्ट दोन अडीच महिने आम्ही हे हेच चालू आहे, हीच प्रोसेस चालू आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या ताम तलावाच्या शेजारी उपनिबंधक जे आहेत अमर शिंदे त्यांच्या कार्यालयात आपण आलो. आज एम बारिया प्राईड या इमारतीची या ठिकाणी हेअरिंग होती. दोन्ही पक्षांचे जे वकील होते त्यांनी युक्तिवाद केला, परंतु एम बारियाचे जे वकील होते त्यांनी जास्त युक्तिवाद केला. ते अमर शिंदेवरती चढून बोलत होते. आता मला हे कळत नाही, विरोधी पक्षाचे नेते हे अमर शिंदेवरती का चढतात आणि हे का ऐकून घेतात? याचा अर्थ यांनी एम बारियाकडनं भरपूर मोठा पैशाचा पॅकेट घेतलेला आहे आणि म्हणूनच कुठेतरी भ्रष्टाचारी हे असे सब रजिस्ट्रार जर असतील तर Vasai Virar शहराचा वाटोळा झाल्याशिवाय राहणार नाही. दुसरीकडे आज आपल्या समोर एक बातमी आलेली अशी आहे की पार्किंग मधल्या पाच गाड्यांना Vasai Virar शहर महानगरपालिकेने अमेंडमेंट केलेली आहे. ही कसली अमेंडमेंट हो? सुरुवातीच्या ब्लूप्रिंट मध्ये तिथे पार्किंग दिसते आणि नंतर तुम्ही गाड्याची परवानगी देताय. याचा अर्थ नेमका काय काढावा? या लोकांनी लाखो रुपये टाकलेत, अजून त्यांचं कर्ज सुरू आहे. माझ्यासोबत हे काका आहेत, हे राजधानी चालवायचे, जवळजवळ लाखो लोकांना यांनी त्यांच्या घरापर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यांच्या जीवनाची जी काही कमाई आहे त्यांनी त्या एम बारिया प्राईड मध्ये टाकलेली आहे. आज त्या ठिकाणची जी काही परिस्थिती आहे ती लोड बेरिंग पेक्षा बेकार झालेली आहे. काका, आयुष्यभर तुम्ही जनतेची सेवा केलीत, आता तुम्ही रिटायर झालेला आहात, तो पैसा तुम्ही कुठेतरी एका चांगल्या जागेत टाकला असं तुम्हाला वाटलंय, परंतु आता जे काही तिकडे चाललंय त्याच्यामुळे तुमची परिस्थिती काय आहे?
नाही, एवढं खुश नाही मी आता. मग वाटलं ते चुकून घेतलं म्हणून. आणि सगळं क्लिअर व्हायला पाहिजे. कन्व्हेन्स वगैरे चालला लागेल, ताबडतोब मिळायला पाहिजे, तो मिळत नाही अजून.
तुम्ही भूमिपुत्रच का इकडे?
हो, बाय बर्थ.
तुमच्या नावाने ओळखायचे की राजधानी चालवणारे तिथे राहतात.
सगळे ओळख ओळखायचं.
मग आता पस्तावा वाटतो का तुम्हाला?
आता वाटतो ना, काय करणार पण त्याला.
तुम्ही पण त्याच बिल्डिंग मध्ये राहता, तुमचा पण फ्लॅट आहे, सेक्रेटरी.
हो, माझा पण आहे, मी सेक्रेटरी आहे. हो, ओके.
आता काय वाटतं तुम्हाला, म्हणजे आज हे सगळ्या गोष्टी कशा सहन करता तुम्ही?
आता घेऊन फसल्यासारखंच झालंय ना शेवटी. जे चाललंय ते चुकीचंच चाललंय ना.
तर सुरुवातीला जेव्हा तुम्ही घर घेतलं त्यावेळी तिथे पार्किंग होती, ओपन होती.
पार्किंग ओपन होती. हो,
मग आता हे अचानक आज तुम्हाला कळलं की तिथे पाच गाड्यांसाठी अमिटमेंट झालेलं आहे.
पहिलं प्लॅस्टिक मारून बंद करून टाकलं, आता तर भिंतच टाकून दिली आहे आणि शटर बांधली, म्हणजे रूमच काढून टाकल्या.
हो,
ओपन पार्किंगच्या रूम करायला अलाउडच नाही. जर सँक्शन असेल तर ते तिकडनं सँक्शन असेल ना, आणि पार्किंगमध्ये रूम बांधू शकत नाही.
आता तुमचं वरती जे युक्तिवाद झालं त्याच्यामध्ये काय ठरलं?
काय ठरलं ना, ऍक्च्युली बघितलं अं, मागच्या टायमाला पण युक्तिवाद झाला, तो साहेब नसताना झालाय आणि आता झाला ना, तर जास्त करून असं फेवरमध्ये त्यांच्याच वाटते का समोरच्या पार्टीकडे ते लोक फेवर करतात.
त्यांनी पैसे दिले, तुमच्याकडे पैसे नाहीत द्या.
ते पण बरोबर आहे, सोसायटीकडे एवढे पैसेच नसतात ना द्यायला.
आम्ही भ्रष्ट नाही आहोत, आम्ही पैसे देणार पण नाही. आम्ही सत्याच्या बाजूने आहोत, त्याच्यामुळे आम्ही ते कायम त्याच्याच त्या मार्गानेच चालणार. आम्ही काही चुकीचं केलंच नाहीये.
याच्या याच्या अगोदर जे काही युक्तिवाद झालं होतं तेव्हा त्यांचा क्लर्क त्या खुर्चीवर बसला होता, त्यांनी निर्णय दिला होता.
हो हो म्हणजे येस, लास्ट टाइम बावीस तारखेला जेव्हा हिअरिंग होती, अमर शिंदे सर नव्हते अवेलेबल आणि यांना कोणाला माहिती नव्हतं की अमर शिंदे साहेब कोण आहेत. मग त्यांचे जे क्लर्क होते त्यांनी हिअरिंग वगैरे घेतली, त्यांनी जबाब रोजनामा सगळा लिहिला वगैरे आणि शेवटला असं कळलं की अमर शिंदे साहेबच नाहीयेत, कोणतरी वेगळ्यानेच ते लिहून घेतलेला आहे रोजनामा. विदाऊट जज तुम्ही रोजनामा लिहिता कसे? आम्ही म्हणतोय की जे स्टिल्ट पार्किंग होतं ते आम्हाला परत हवंय, तर त्याच्यावरती आम्हाला नंतर असं कळलं की त्याने जे आम्हाला रिप्लाय केला होता त्याच्यात त्याने एक आउटवर्ड नंबर टाकला होता, तो व्हेरिफिकेशनला मी टाकलेला व्हीव्हीएमसीला. तर आज आम्हाला असं कळलं की ते पाच गाळे व्हीव्हीएमसीने अप्रूव्ह केले. मग ते कसे अप्रूव्ह केले? कोणाचं कन्सेंटच नाहीये सोसायटीचं, म्हणजे व्हीव्हीएमसी त्यांना हे इलिगल अप्रुव्हल्स कसे देते?
आता तुम्ही भारतीय जनता पार्टीकडे गेलायत, तुम्हाला वाटतं स्नेहाताई दुबे आणि भूपेश राऊत तुम्हाला न्याय देऊ शकतात?
नक्कीच आम्हाला स्नेहाताईंकडून खूप अपेक्षा आहेत आणि आम्हाला माहिती आहे की ते आम्हाला कायम न्याय देणारच आहेत.
परिवर्तन झालंय तरी सुद्धा आज लोकांची ही अवस्था आहे, चालत नाहीये का? गृह खातं तुमच्याकडे आहे, महसूल खातं तुमच्याकडे, तरी देखील लोकांना वनवन का भटकावं लागतं?
नाही, लोकांना जे आधीपासून जे जे अत्याचार झाले लोकांवरती ते बघा, एक पंधरा वर्षाची तीस वर्षाची जी सत्ता असते ती सत्ता जेव्हा उलटली जाते आणि परिवर्तन घडते तेव्हा लगेच जादूची कांडी नाहीये.
नाही, पण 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 कसं आहे की एक काळ होता, तुम्ही म्हणताय ती गोष्ट मी मानतो, परंतु हितेंद्र ठाकूरांचा ह्या सगळ्यांवरती धाक होता, ही लोक घाबरायची. एक गोष्ट होती की हितेंद्र ठाकूरांना यांची भीती होती, हितेंद्र ठाकूरांना, हितेंद्र ठाकूरांच्या नावाने हे कापायचे, आज ती भीती निघून गेली त्यांची. ती भीती तुम्ही कधी दाखवणार?
आता ती बघा, आम्ही कोणाला धमकावणार नाही, आम्ही जे कायद्याच्या मार्गाने तेच करणार. आज स्नेहाताई पण कार्य करत आहेत, आज स्नेहाताईंना पण ते अधिकारी घाबरतात, म्हणजे त्या पद्धतीचे घाबरत नाही आहेत. त्यांच्या कार्यामुळे त्यांना माहिती आहे जर त्यांनी कामं नाही केली तर त्यांचं निलंबन नक्की आहे.
या अधिवेशनात मला वाटतं हा मुद्दा गाजायला हवा.
गाजणार नक्की. हिवाळी अधि- अधिवेशनामध्ये हा मुद्दा गाजणार. आणि बघा जरा था- आता थांबा थोडे दिवस, Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली आहे. लोकांना यांचे सगळे भ्रष्टाचार माहिती पडले आहेत. हे भ्रष्ट अधिकारी या लोकांनी काय काय भ्रष्टाचार केलेला आहे. मग Vasai Virar शहर महानगरपालिका अक्षरशः लुटून खाल्ली या लोकांनी. साडे नऊशे करोडची एफ डी तोडली त्या अनिल कुमारनी. त्याच्यानंतर आता जे काही अधिकारी बसले अजून त्यांची मुजोरी गेली नाहीये, हळूहळू सगळी निघेल.
कधी हे सगळ्या गोष्टी पूर्ण होतील ह्याची वाट आता Vasai Virar शहर बघतोय. या लोकांनी लाखो आणि करोड रुपयाचे फ्लॅट घेतले आहेत आणि अक्षरशः ते फ्लॅट घेऊन आता हे फसलेत. एवढी मोठी रक्कम टाकून जर का एखादा बिल्डर आपल्यासोबत असा वागत असेल तर मग सामान्य जनतेने करायचं काय? आज मोरेश्वर बारियांकडे खूप मोठे मोठे वकील आहेत, ते वकील येतात आणि याचा अर्थ काय आहे की कुठेतरी अमर शिंदे यांनी पैसे घेतलेले आहेत, याच्या मागचा हाच एक कारण असू शकतो. जरी हे खरं असलं तरी या पुढची भूमिका वसईच्या ज्या आमदार आहेत स्नेहा पंडित दुबे या कशा प्रकारे घेतील हे पाहण्यासारखं ठरेल. Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे आताचे आलेले आयुक्त आहेत ते या भूमिकेकडे कशा प्रकारे बघतील? अगोदर ब्लूप्रिंट मध्ये जिकडे गाळे आहेत तिथे स्पष्टपणे दिसतंय की ती सगळी जागा पार्किंगसाठी आहे आणि नंतर ही कसली अमेंडमेंट, याचा अर्थ या रेड्डीने आणि अनिल कुमारने अजून काय काय करून ठेवलेलं आहे. तर मोरेश्वर बारियासारख्या बिल्डरला जेलमध्ये टाकणं काळाची गरज आहे. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.